जय श्रीकृष्ण सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकतात. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर वर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण या श्लोकाचा जो अर्थ आहे तो जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं जे तात्पर्य आहे तेही जाणून घेऊयात. आपल्या कर्मफळावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा पुरुष जरी सर्व प्रकारच्या कर्मांमध्ये मग्न असला तरी वस्तुत तो कोणतेही सकाम कर्म करीत नसतो. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. जेव्हा मनुष्य श्रीकृष्ण भावनेमध्ये कर्म करतो, अर्थात सर्व काही श्रीकृष्णांतीर्थत करतो, तेव्हाच तो कर्मबंधनातून मुक्त होतो. श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य केवळ भगवंतांवरील विशुद्ध प्रेमामुळेच कर्म करतो, म्हणून त्याला कर्मफळाचे कोणतेही आकर्षण नसते. तो स्वतःचा चरित्रा चरितार्थ प्राप्त करण्यामध्येही आसक्त नसतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी तो श्रीकृष्णावर श्रीकृष्णावर विसंबून असतो. तो कोणतीही वस्तू प्राप्त करण्यासाठी उत्सुक नसतो, तसेच आपल्याकडे असलेल्या वस्तूचे रक्षण करण्या करण्याकरिताही तो उत्सुक नसतो. तो आपल्या क्षमतेनुसार कर्तव्य पार पाडित असतो, उर्वरित सर्व काही श्रीकृष्णांवर सोपवितो. असा अनासक्त मनुष्य चांगल्या अथवा वाईट कर्मफळांपासून मुक्त असतो. जणू काही त्याने काही कल काही केलेच नाही. हे हे अकर्म किंवा फळरहित कर्मांचे लक्षण आहे. म्हणून श्रीकृष्ण भावना विरहित असे कोणतेही, तर याचं जे पुढील तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. कर्मकर्त्याला बंधनकारक ठरते आणि विकर्माचे हेच वास्तविक लक्षण आहे. याच विकर्माचे विवेचन पूर्वी करण्यात आले आहे. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य हे जाणून घेऊयात. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टीवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वास्तू वास्तूंकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्मांनी प्रभावित होत नाही. तर याचे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्मांचा चांगला अथवा वाईट फळांची अपेक्षा करीत नाही. त्याचे मन आणि बुद्धी पूर्ण पूर्णपणे नियंत्रित असते. तो जाणतो की आपण भगवंतांचे अंश असल्या कारणाने अंशीचा अंश या नात्याने आपण जी भूमिका करीत आहोत ती करण्यास कारण कारणीभूत नसून ती केवळ आपल्याद्वारे भगवंतच करून घेत आहेत. तेव्हा हात हालचाल तेव्हा हात हालचाल करतात तेव्हा ते स्वतःच्या इच्छेने हालतात हालचाल करीत नाहीत, तर त्यांच्या हालचालीचा संपूर्ण शरीराचा प्रयत्न कारणीभूत असतो. श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी भगवंतांच्याच इच्छेनुसार कृती करतो, कारण त्याच्या व्यक्तिरित्या इंद्रिय तृप्तीची करण्याची इच्छा नसते. तो एखाद्या यंत्राच्या भागाप्रमाणे कार्य करीत असतो. ज्याप्रमाणे यंत्राचा भाग सुव्यवस्थित ठेवण्यासाठी त्याला तेल लावून त्याची स्वच्छता करावी लागते, त्याचप्रमाणे भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करण्यासाठी योग्य राहण्याकरिता कर्मफळांपासून मुक्तच राहतो. एखाद्या पशुप्रमाणेच त्याचा आपल्या स्वतःच्या शरीरावरही अधिकार नसतो. एखाद्या पशुचे निष्ठुर धनी आपल्या नियंत्रणा नियंत्रणातील पशुची कधी कधी हत्या करतो, पण तरीही तो पशु प्रतिकार करीत नाही. तसेच त्या पशुला वास्तविक असे स्वातंत्र्य नसते. आत्मसाक्षात्कारामध्ये पूर्णपणे संलग्न झालेल्या श्रीकृष्ण भावना भावित मनुष्याकडे भौतिक गोष्टीवर मिथ्या अधिकार सांगण्यासाठी वेळ नसतो. प्राणरक्षणाकरिता आवश्यक धन प्राप्त करण्यासाठी त्याला वाममार्गाचा अवलंब करावा लागत नाही. म्हणून या भौतिक पापांनी तो दूषित राहत नाही. तो सर्व कर्मबंधनातून मुक्त असतो. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्यही जे आहे ते जाणून घेऊयात. जो सज्जनपणे होणाऱ्या लाभाचे संतुष्ट असतो, जो द्वंद्वापासून मुक्त असून मत्सर करीत नाही, तसेच जो यशा यशा अपयशामध्येही स्थिर असतो, तसं तो सर्व प्रकारची कर्मे करीत असून देखील त्यामुळे कधीच बद्ध नाही. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात.
श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या शरीराचे पालनपोषण करण्या करण्यासाठी सुद्धा विशेष प्रयास करीत नाहीत. तो सहजपणे प्राप्त होणाऱ्या लाभामध्ये संतुष्ट असतो. तो कशाची याचना करीत नाही किंवा कोणाकडून ऋणही घेत नाही, तर आपल्या क्षमतेनुसार प्रामाणिकपणे कष्ट करी करतो आणि आपल्या प्रामाणिक कष्टाने जे प्राप्त होते त्यात संतुष्ट असतो. यास्तव तो आपल्या उदरनिर्वाहाच्या संदर्भात संदर्भात स्वतंत्र असतो. तो आपल्या श्रीकृष्ण भावनेच्या सेवेमध्ये इतर कोणाच्याही सेवेचा अडथळा आणू देत नाही. तथापि भौतिक जगातील द्वंद्वापासून विचलित न होता भगवत भगवत सेवेतीर्थ तो कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास तत्पर असतो. शीत आणि उष्ण किंवा सुख आणि दुःख या रूपातील भौतिक जगातील द्वंद्वाचा अनुभव येतो. श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य द्वंद्वात द्वंद्वातीत नसतो, कारण श्रीकृष्णांच्या संतुष्टीर्थ कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यात त्याला सं संकोच वाटत नाही, कारण तो यश आणि अपयश दोन्हीमध्ये स्थिर असतो. जेव्हा मनुष्य दिव्य ज्ञानामध्ये पूर्णपणे स्थित असतो तेव्हाच अशी लक्षणे प्रकट होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.